Congress चे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan आपल्याशी जोडले गेलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाणजी, स्वागत आहे आपलं झी चोवीस तासवर. आपण पाहतोय सरकार विरोधातच आता आदिवासी आमदार आंदोलन करतायत. नरहरी झिरवळ हे विधानसभा उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावरच आता आंदोलनाची जबाबदारी आलेली आहे, तशी परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
आणि काय आहे की मुख्यमंत्री उपलब्ध नाहीत, आदिवासी आमदारांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या ऐकून घ्यायला मंत्र्यांना वेळ नाहीये, आदिवासी विकास मंत्री काही समस्या सोडवू शकत नाहीत, मुख्यमंत्र्यांची भेट मागितली असताना ते देत नाहीत आणि म्हणून हा समाजाचा आक्रोश दाखवण्याकरता ही स्टेप घेतली गेली आहे. अर्थात ही अशी घ्यायला नको होती, यातून धोका निर्माण होऊ शकतो. नरहरी झिरवळ यांच्यासारखे ज्येष्ठ नेते देखील त्यांना जर असं करावंसं भाग पडलं सरकारने तर दुर्दैवी आहे, maharashtra ची यामध्ये बदनामी आहे. मला वाटतं आता तरी सरकार जागं होईल आणि आदिवासींच्या ज्या समस्या आहेत त्याकडे काही गांभीर्यानं पाहिलं जाईल.
अगदी
आदिवासी समाजाकडे वोट बँक म्हणून पाहायचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. ती माणसं आहेत, जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवले पाहिजेत आणि हे सरकार जर तिकडे लक्ष देणार नसेल तर मग आक्रोश प्रकट होतोय. पण माझी आदिवासी आमदारांना विनंती आहे की आपण अशा प्रकारे स्वतःला इजा होईल असं काही कार्य करू नका आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. आता या सरकारनं नाही केलं तर पुढचं सरकार निश्चितपणे आपल्या समस्या सोडवायचा प्रयत्न करेल.
अगदी Prithviraj Chavan, आपण पाहतोय गेल्या दोन वर्षांपासून सातत्यानं विविध मुद्द्यांवरून आंदोलनं केली जात आहेत. तसंच आरक्षणाचा मुद्दा सुद्धा तापलेला आहे. आदिवासी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, या सर्वच मुद्द्यांवरून अनेक ठिकाणी उपोषणं आणि आंदोलनं केली जात आहेत आणि आता खुद्द सत्ताधारी आमदारांवरच ही परिस्थिती आली आहे.
तर आरक्षणाच्या बाबतीमध्ये जी धनगर समाजाची फसवणूक केली गेली, देवेंद्र फडणवीस यांनी जे वक्तव्य केलं होतं दोन हजार तेरा मध्ये निवडणुकीपूर्वी, त्यामुळं धनगर समाजाची फसवणूक झालेली आहे. आदिवासी आमदार एक चिंतेत आहेत की बाई खरंच आपल्यातून हे आरक्षण दिलं जाईल का, आपल्यातून वाटा मिळेल का? तर दोन्ही समाज नाराज आहेत. धनगर समाजही खुश नाहीये आणि आदिवासी समाज ही भयग्रस्त आहे की काय होणार माहिती नाही आणि कोणीच बोलायला तयार नाही.
अगदी आपण पाहतोय की गेल्या अनेक दिवसांपासून जे विविध प्रश्न आहेत ते सोडवायला सरकार कुठेतरी अपयशी पडलंय.
हे नक्कीच ठरले ना. आता धनगर आरक्षण आणि आदिवासी आरक्षण गुंतागुंतीचा मुद्दा आहे, एकमेकाशी निगडीत आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा मध्ये जे धनगर समाजाला आरक्षण दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटला पंधरा दिवसाच्या आत आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, त्यांची ती काय भूमिका होती ही आदिवासी आमदारांनी त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही जी घोषणा केली होती ती न विचार करता केली होती, फक्त मताकरता केली होती का तुमच्यामध्ये काही भूमिका होती? जी असेल ती भूमिका सांगा. आणि धनगर समाजाने विचारलं पाहिजे, आदिवासी समाजाने विचारलं पाहिजे तुम्ही जी घोषणा केली होती कशाच्या आधारावर, तुमच्या डोक्यात काय होतं, ही स्पष्टता पाहिजे. आता भीतीचं वातावरण आहे, एकदम काहीतरी तडकाफडकी निर्णय होईल तो आपल्या विरोधात जाईल, समाजाच्या हिताला घातक ठरेल अशी भीती वाटते.
अगदी Prithviraj Chavan, आपण पाहतोय की सातत्यानं अशा पद्धतीची आंदोलनं होत आहेत आणि आता खुद्द सत्ताधाऱ्या आमदारांवरच ही वेळ आलेली आहे. धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. तर आपण पाहतोय आदिवासी आमदारांनी मुख्यमंत्र्यांची वाट सुद्धा अडवली होती आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना कॅबिनेट बैठकीपूर्वी आपण चर्चा करू असं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार या आमदारांशी आणि मुख्यमंत्र्यांची भेट होते का, त्यांची बैठक होते का आणि या बैठकीमध्ये नेमकी कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते आणि त्यामुळे आदिवासी आमदारांचं समाधान होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
Zee चोवीस तास.